भाऊ.
खरं.
आई कुठे गेली?
हा, असेल की घरात आहे.
नका ताप आहे नका भाऊ.
हम्म. हो.
वाटतंय का बरं?
खायला का बरं आहे.
डॉक्टर साहेबाला तरी फोन करतो. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब.
व- वारीच काय केलं रे?
माझ्या वय.
हा, ज- काय जातोय का नाही?
आता कसं व भाऊ, तुम्हाला असं सोडून कसं वारीला जाऊ बरं?
मग आता काय लागा, वारी चुकवतो का काय? वारी नको चुकवू. माझं कसं असेल तसं, पण वारीला जा.
बघू, डॉक्टर साहेबाला तरी फोन करतो.